सरत्या वर्षाच्या रविवारी ज्योतिबा दर्शनासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली होती. सलग पडलेली सुट्टी, मार्गशीर्ष महिन्यातील शेवटचा रविवार यामुळे भाविक व पर्यटकांनी आज ज्योतिबा डोंगर गर्दीनं फुलला होता. दर्शन रांगेचं नेटकं नियोजनामुळे भाविकांना सुलभ दर्शनाचा लाभ झाला. ज्योतिबा डोंगरावर वर्षाच्या शेवटच्या रविवारी दर्शनासाठी भाविकांची मोठी गर्दी झाली होती. सलग पडलेल्या नाताळ सुट्टीमुळे भाविक व पर्यटकांची मोठी गर्दी झाली होती. मंदिराबाहेर लांबच लांब दर्शन रांगा लागल्या होत्या. अभिषेक विधीच्या वेळी होणारा गोंधळ दर्शन रांगेच्या नेटक्या नियोजनामुळे थांबला. केदारलिंग देवस्थान समितीचे प्रभारी धैर्यशील तिवले स्वतः हजर राहून दर्शन रांगेचं नियोजन केलं. सकाळी 8 ते 9 आणि दुपारी 3 ते 4 या अभिषेक विधीच्या वेळी दर्शन रांग थांबून अभिषेक विधी सुव्यवस्थित पार पडला. मंदिरामध्ये रविवारनिमित्त धुपारती सोहळा संपन्न झाला. वाहन पार्किंगवर गाड्यांची रेलचेल होती. मंदिर मार्ग गर्दीनं फुलून गेला होता. मुखदर्शनासाठीही मोठी रांग लागली होती. पूजेचं साहित्य, मेवा मिठाई, शीतपेय, खेळणीची विक्री मोठ्या प्रमाणात झाली. प्रवासी करनाक्यावर वाहनाची मोठी वर्दळ होती. मंदिर प्रवेश व बाहेर एकाच दरवाजातून केला जात होता. एकाच दरवाजावर गर्दीमुळे झुंबड उडत होती. मंदिर प्रवेशासाठी एकेरी मार्ग करण्याची मागणी होत होती. दर्शन रांग व्यवस्थेसाठी पोलीस, देवस्थान समिती, पुजारी समिती व कर्मचारी तैनात होते. मराठी एस न्यूजसाठी ज्योतिबाहून दत्तात्रय धडेल.
नमस्कार. आज रविवारच्या वर्षातील शेवटचा रविवार असल्याकारणाने भाविकांची मोठ्या प्रमाणात गर्दी होणार होती. तसेच क्रिसमसची सुट्टी असल्याकारणाने भाविकांची मंदिरं असली आता येणाऱ्या भाविकांना दर्शन व्यवस्था सुरळीत होण्यासाठी अभिषेकच्या वेळी दर्शनची मेन लाईन थांबवण्यात आली व त्यानुसार अभिषेक विधी पूर्णपणे व्यवस्थितरित्या पार पाडण्यात येऊन दर्शन लाईन पुन्हा पूर्ण व्यवस्थित करण्यात आलेली आहे. सदरचं योजना ही दोन्ही अभिषेकच्या वेळेत करण्यात आली. सकाळी 8 ते 9 ते दुपारी 3 ते 4 या दोन्ही वेळी सदरची व्यवस्था करण्यात आली.